मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा देणारे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्याबाबतची सगळ्यात मोठी बातमी आता समाज माध्यमातून समोर येते. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला असल्याची माहिती समोर येते आणि या सगळ्यांसाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची डील ठरली असं सुद्धा बोललं जातंय. या प्रकरणात जालना पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केली गेली होती. सोबतच पोलिसांनी 2 जणांना ताब्यात सुद्धा घेतलंय असं समजतंय आणि आता जालना पोलीस पुढची कारवाई करतायत. मंडळी, या सगळ्या प्रकरणामध्ये एका मोठ्या नेत्याचा समावेश आहे अशा सुद्धा चर्चा आहेत. मग काय आहे संपूर्ण प्रकरण, कुणी केली आहे तक्रार आणि पोलिसांनी कोणत्या 2 जणांना पकडलंय, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. म्हणजे दिवसेंदिवस महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या बातम्या समोर येत आहेत. अशीच एक बातमी आता समोर येते. मराठा नेते आणि मराठा आरक्षणाची मागणी करणारे आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांना मारण्यासाठी सुपारी दिल्याची तक्रार जालना पोलीस ठाण्यात दाखल झाली. याबाबतची माहिती अशी की मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी याबाबत जालना पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केली गेली होती. मनोज जरांगे पाटील आणि गंगाधर काळकुटे या दोघांना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या येत होत्या. अशा प्रकारे मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट सुद्धा रचला जात होता आणि याबाबत चौकशी व्हावी असं लेखी निवेदन गंगाधर काळकुटे यांनी जालना पोलीस ठाण्यात दिलं होतं. त्यानंतर स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी याबाबतची सखोल चौकशी सुरू केली आणि त्यात जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्यासाठी बीड शहरात काही बैठका झाल्या असल्याचं समोर आले. याच तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार जालना पोलिसांनी बीड जिल्ह्यामधून 2 संशयित आरोपींना सुद्धा ताब्यात घेतले. या ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची नावं आहेत दादा गरुड आणि अमोल खुणे. आता यातला अमोल खुणे हा मनोज जरांगे पाटील यांचा आधीचा सहकारी असल्याचं सांगितलं जाते. या दोघांची पोलीस कसून चौकशी करतायत आणि आतापर्यंत तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचण्यासाठी बीडमध्ये काही विशेष बैठका झाल्या होत्या. या बैठकांना मनोज जरांगेंच्या ओळखीतले सुद्धा काही जण उपस्थित होते. या बैठकांमध्ये मनोज जरांगे पाटलांची हत्या करण्याचा कट रचला गेला आणि ज्याची डील ठरली तब्बल 2.5 कोटी रुपयांना. याबाबतचं लेखी निवेदन गंगाधर काळकुटे यांनी पोलिसांकडे दिलं आणि पोलिसांनी रात्री छापा टाकून या प्रकरणी बीडमधल्या दोघांना ताब्यात घेतले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माध्यमात असलेल्या माहितीनुसार या प्रकरणातल्या चौकशीमध्ये बीडमधल्या एका मोठ्या नेत्याचं नाव समोर येते. पोलिसांनी अद्याप तरी नाव जाहीर केलेलं नाहीये, परंतु सर्वत्र ही चर्चा सुरू आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः रात्री उशिरा जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली. मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले, मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला कमजोर करण्यासाठी काही शक्ती जाणून बुजून प्रयत्न करतायत, पण आम्ही मागं हटणार नाही. आमच्या जीवावर बेतलं तरी समाजासाठी आम्ही लढत राहू. आता पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. मग या कटामागे कोण, कशासाठी आणि किती लोक सहभागी आहेत हे शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
याआधी सुद्धा फेब्रुवारी 2024 मध्ये मनोज जरांगेंनी दावा केला होता की आपल्यावरती गाडी घालण्याचा प्रयत्न झाला होता. त्या गाडी चालकाला पोलिसांनी तात्काळ पकडलं, तेव्हा त्यानं कोणाचं तरी नाव घेतलं आणि तो म्हणाला होता की मला पिकअप घालायला सांगितलं होतं. आता यावेळी सुद्धा मनोज जरांगेंना धमकी आली. या प्रकरणाबाबत मनोज जरांगे पाटील स्वतः पत्रकार परिषद घेणार आहेत. मग ते त्यात काय खुलासे करतात, या प्रकरणात कोणत्या नेत्याचं नाव आहे ते स्पष्ट करतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, राज्यात या प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली, कारण मनोज जरांगे पाटील हे सध्या मराठा आरक्षणाच्या चळवळीतले प्रमुख चेहरे आहेत आणि मग त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर मोठं आंदोलन झालंय. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचल्याचा प्रकार समोर येणं ही अत्यंत गंभीर बाब मानली जाते. पोलीस तपासातून यामागं कोणत्या राजकीय शक्तींचा हात आहे का आणि असेल तर तो कोणाचा, हा प्रश्न आता पुढे आलाय. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आणखी काही महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? एकूणच या प्रकरणाबद्दलची तुमची काय मत आहेत? मनोज जरांगे पाटील यांना दिलेली धमकी काय असू शकते? खरंच याच्या मागं कोणत्या राजकीय शक्तींचा हात असू शकतो का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि पाहत राहा Carry On Marathi.